मोरे साहेब असतील, आयवळे साहेब, सचिन सर, विजय येवले आणि बी टी संजय निकालजी, दत्ता सर, विकास सर आणि इथं बरेच शक्ती आप्पा, सनी काकडे हे सर्व पक्षाचे आहेत. परंतु त्यांना काय केलं, सगळ्यांना कपडे काढल्यात आणि बाणगंगेमध्ये सोडलेले. कारण ते विचार आता सगळे एकच करायला लागले की आपण एकच आहे. आणि आपल्याला गेले पंधरा वर्ष डावललेले इथल्या स्थानिकच्या भाजप असो किंवा राष्ट्रवादीच्या माणसांना आपल्याला एकाच, ती बी आपलीच लोक आहेत, ज्याला तीन वेळा त्यांना दिलेला उमेदवारी तो बी आपलाच आहे, आपल्यावर त्यांना टीका करायची नाही. परंतु त्यांना देखील पुढच्याला विचार केला की इथे एकोणसाठ नाही, निदान पाच तरी जातीचे खरी इथं मतदार आहेत आणि सगळ्यात जास्त मतदान असेल तर या बौद्ध समाजाचं आहे. त्यांनी विचार केला पाहिजे होता की या आता पेटून उठलेला आहे, कुणीही काय जरी म्हणले तर हा बौद्ध समाज आता गप्प बसला नाही, येणाऱ्या या उमेदवाराला निवडून आल्याशिवाय देणार नाही. कारण का आता फक्त आम्ही येणारच नाही, इथं सगळ्या जाती धर्माबरोबर आपली बैठक आलेली गेल्या रात्रंदिवस बघत नाही आमच्या दत्ता सर असून इथे सगळे बदल खेडेगाव खेडेगावात जाऊन सगळ्या जाती धर्माबरोबर पहिला आपला एकत्र केला नाही, बौद्ध समाजावर आपली बैठक झाली. नंतर आता कालपासून यांना सोमवार पेठ झालेली, माळी समाज झालेला आहे, आपला मेहतर तर आपण बंधूच आहे, पण आता उद्या मराठा समाजावर देखील आपली चर्चा आहे, कारण का आपल्याला प्रतिसाद हा सगळा समाज देतोय. तर मी मी तर का मी आहे, पण माझ्या समाजाने एकदा ना सूचना दिला किंवा आधी दिला तर इथं कुणी मनात कुठले खंत आणू नका, इथं बाबासाहेबांचीच लेकरं आहेत, बाबासाहेबांचीच आम्ही लेकरं आहेत. तर हा कुठला विचार तुम्ही न करता हा जाहीर पाठी आमच्या काठेवाडी मेहतर समाजासोबत आणि अखिल भारतीय सफाई मजदूरच्या वतीने सर्वांना हा जाहीर पाठिंबा मिळेल ही मी आशा बाळगतोय. आणि इथलं कुणी मनात आणू नका की हा समाज जरा वेगळा बदल, समाज हा तुमचाच आहे, तुम्ही तोडले असाल तर तुमचा धाकटा भाव आहे. आणि आपण आता विकास सरांनी सांगितलं गेले पन्नास वर्ष आमचे तिसरी चौथी पिढी आहे नगर परिषद मध्ये, सगळ्यांच्या नाते एकाच ओळीने असं बघितलं किंवा मेहतर भंगी म्हणत होते, आता तो शब्द संपवलाय आपण, आता वाल्मिकी रुखीचा केलेला आहे. परंतु ही एकाच नात्याची एकाच घराण्यातली सगळे आपण एक आहे. आणि येणाऱ्या आता इथं सांगितलंय आपला एक मेळावा होणार आहे, त्या मेळाव्यामध्ये मी जास्तीत जास्त माझ्या तालुक्यात साखरवाडीत असेल किंवा माळशिरसमध्ये असेल माझ्या समाजाची मी बोलवून जास्तीत जास्त लोकसंख्या त्या मेळाव्याला उपस्थित करेल एवढं मी आवाहन करतो. जय भीम, जय भारत, जय भीम. कार्यक्रम करतो आणि आता कार्यक्रम.